पुनवेच्या या चांदराती नजर तुझवर खिळली. पुनवेच्या या चांदराती नजवर तुझवर खिळली. अवचित आज सखे ग प्रीत तुझ्यावर जडली. अवचित आज सखे ग प्रीत तुझ्यावर जडली. भासले नयन काजवे, भासले नयन काजवे, कटाक्ष पडता भाळलो. मलाच कळले नव्हते प्रेमात कसा मी पडलो. मलाच कळले नव्हते प्रेमात कसा मी पडलो. गोबऱ्या तुझ्या गाली, गोबऱ्या तुझ्या गाली पाहिली खळी तू हसली. गोबऱ्या तुझ्या गाली पाहिली खळी तू हसली. हसऱ्या खळीने मोहून ही प्रीत मनात रुतली. हसऱ्या कळीने मोहून ही प्रीत मनात रुतली. स्वप्नच स्वप्नात भंगले, प्रेमात रंगुनी गेलो. स्वप्नच स्वप्नात भंगले, प्रेमात रंगुनी रंगलो. खरेच जर का असते हे प्रेम तुझे मी जगलो. खरेच जर का असते हे प्रेम तुझे मी जगलो. धन्यवाद.